मंच आयोजित दिवाळी सांज संगीत मैफिलीने महिला वर्ग मंत्रमुग्ध. खराडीतील राजमाता जिजाऊ ऑक्सिजन पार्क येथे दोन हजारहून अधिक महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. खराडी, पुणे. महिलांनी महिलांसाठी सुरू केलेल्या सखी प्रेरणा मंच या व्यासपीठाचे दुसरे पुष्प दिवाळी सांज या मराठी आणि हिंदी गाण्यांच्या बहारदार संगीत मैफिलीच्या माध्यमातून यशस्वीरित्या फुलले. खराडी येथील राजमाता जिजाऊ ऑक्सिजन पार्क येथे दिवाळीच्या पर्वानिमित्त हा भव्य संगीत कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी सुप्रसिद्ध गायिका सौ सन्मिता धापटे शिंदे आणि प्रसिद्ध गायक श्री संदीप उबाळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी सादर केलेल्या सुरेल गीतांनी संध्याकाळ मंत्रमुग्ध केली. वसुबारस या शुभदिनानिमित्त गोमातेचे पूजन व दर्शन कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. या विशेष दिवशी दोन हजारहून अधिक महिला भगिनींनी एकत्र येऊन दिवाळीचा पहिला दिवा लावत स्त्री शक्तीचा उत्सव साजरा केला. कार्यक्रमातील आनंद, उत्साह आणि एकात्मतेचे वातावरण पाहून महिला सक्षमीकरणाची खरी ज्योत प्रज्वलित झाल्याचा अनुभव प्रत्येक महिलेला आला. सखी प्रेरणा मंच हे महिलांनी महिलांसाठी सुरू केलेले महिलांचे व्यासपीठ आहे. महिलांसाठी, महिलांच्या सक्षमीकरणासाठी, महिलांच्या सशक्तीकरणासाठी, महिलांच्या सबलीकरणासाठी या मंचाची स्थापना केली असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष ऐश्वर्या पठारे यांनी दिली. तसेच महिलांसाठी काम करणारे कुठलेही व्यासपीठ उपलब्ध नसल्याने महिलांसाठी समाजोपयोगी उपक्रम राबवणे कठीण होत होते. त्यांच्यापर्यंत पोहोचणेही या घडीला अवघड होते. परंतु या व्यासपीठामुळे मोठ्या संख्येने महिला एकत्र येतील व ज्याचा फायदा प्रत्यक्ष महिलांना होईल, असेही त्यांनी नमूद केले. कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेविका संजिलाताई पठारे, माजी नगरसेविका सुमनताई पठारे, माजी सरपंच वसुंधराताई उबाळे, माजी सरपंच जयश्रीताई सातव, मीनाकाकी सातव तसेच सखी प्रेरणा मंचचे सर्व टीम व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.